हिमायतनगर येथे पुन्हा एकदा पाणी पुरवठ्याचा फज्जा उडाला आहे. याबद्दल हिमायतनगर शहरास पाणी पुरवठा सुरळीत करा, त्यासाठी ग्रामस्थांनी आमरण उपोषण थेट नगरपंचायत कार्यालयासमोर सुरू केले आहे. याबद्दलचे सविस्तर वृत्त असे की हिमायतनगर येथील पाणी पुरवठा सुरळीत करण्यात यावे याकरिता हिमायतनगरच्या नागरिकांनी नगरपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. हिमायतनगर शहराला पाणी पुरवठ्याचे पाणी द्या, पाणी द्या या बॅनरखाली हिमायतनगर शहरातील पाणी पुरवठा योजना सुरू करण्यासाठी आमरण उपोषण सुरू केले आहे. यामध्ये जफर मोहम्मद खान लाला, बाबाराव संभाजी शिंदे, शेख हनीफ सर, कॉम्रेड दिगंबर काळे या उपोषणाचे उपोषणकर्ते आहेत. या आमरण उपोषणाच्या माध्यमातून त्यांनी प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. पाहूया थेट चित्रफितीच्या माध्यमातून समस्त आमरण उपोषणकर्त्यांच्या मागण्या.
नगर शहरातील गेल्या 40 वर्षापासून जो हा पाण्याचा प्रश्न आहे, हा प्रश्न कधी निकाली निघते यासाठी शहरातील सर्व नागरिक, त्यामध्ये मध्यमवर्ग असेल, श्रीमंत असेल, गरीब असेल, सर्वजण पाण्याची आतुरतेने वाट पाहत आहेत आणि हा सर्वात मोठा गंभीर पाण्याचा प्रश्न आहे. यासाठी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांनाही जाऊन भेटलो, परत नगरविकास मंत्री, पाणीपुरवठा मंत्री यांनासुद्धा आम्ही निवेदन दिलेले आहे. हे काय काम पूर्णत्वास जात नाही. खरं पाहिलं तर हे काम 24 महिन्यामध्ये पूर्ण करायचं असा करार आहे, तरीसुद्धा संबंधित गुत्तेदार पूर्ण करत नाही. आता यांनी भरपूर निधी, 16 कोटीच्या जवळपास निधी यांनी उचलून घेतलेला आहे आणि आमची अशी मागणी आहे की ही लवकरात लवकर योजना पूर्णत्वास न्यावी आणि शहरवासियांना पाणी द्यावी. यासाठी आम्ही जे उपोषणाला बसलो, या उपोषणासाठी आम्ही परमेश्वर मंदिराचे उपाध्यक्ष श्री महावीर शेटजी श्री श्रीमा यांना जाऊन भेटलो आणि त्यांनी या उपोषणाला पाठिंबा दिला. परत त्यांनी आम्हाला पत्रसुद्धा आणून दिलं आणि जी गावातील प्रतिष्ठित नागरिक आहेत, चौरे साहेब असतील, फिरोज खान साहेब आहेत, देवकते साहेब असतील, वानखेडे असतील, संजू मानेजी असतील, हे सर्वजण आमच्यासाठी तिथून पाठिंब्यासाठी या ठिकाणी इथं आलात, त्याबद्दल तुमचं आम्ही अभिनंदन करतो.
2019 पासून 20 कोटीची नळ योजना अपुरी आहे, अर्धवट आहे आणि 16 कोटी रुपये उच्च झालेली आहे आणि शहरवासियांना आजपर्यंत हक्काचा पाणी भेटलं नाही आणि आम्हाला सर्व या नगर दिशाभूल करत आहे नगरपंचायत. म्हणून आम्ही वेळोवेळी त्यांचा संपर्क साधून सुद्धा आणि लेटरबाजी करून सुद्धा उपयोग होत नाही. आम्हाला खोटे फिटे पत्र देऊन आम्हाला आमची समजूत काढण्याचा प्रयत्न करीत आहे. गावामध्ये पाण्याची भीषण टंचाई सुरू झालेली आहे. म्हणून आम्ही आज आमरण उपोषणासाठी आम्ही चौघेजण, मी, हनीफ सर आणि शंकर मामा आणि आमचे काळे साहेब आणि सर्वजण मिळून आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. आणि आम्हाला सर्वांच्या गावकऱ्यांचा सर्व आणि व्यापारी संघटनेचा आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांचा आम्हाला पाठिंबा भेटल्यामुळे आम्हाला आनंद होत आहे. आमचे महावीर सेठसुद्धा आम्हाला येऊन इथं पाठिंब्याचा पत्र दिले. मी त्यांचा आभारी आहो आणि त्यांना मी शुभेच्छा देतो की आमची रास्त मागणीला त्याने पाठिंबा दिले आणि या प्रकरणचं विल्हेवाट लावावा आणि शहरवासियांना न्याय मिळवून द्यावा अशी माझी आमची अपेक्षा आहे.